हा सर, बोला.
आम्ही बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं 12 तारखेला या चौरस्त्यावर प्रियदर्शी सम्राट अशोक यांचा चौक म्हणून लावला होता आणि आमचे सर्व पत्रकार बंधू त्यांच्या बोधी मीडिया ग्रुप या नावाने सौजन्य केला होता आणि सविस्तर बोर्ड व्यवस्थित होता. कोणत्या ट्रॉफिकला अथवा नागरिकांना त्याची अडचण नव्हती आणि चांगल्या चौरस्त्यावर सम्राट अशोक यांचं चौक लावल्यानं, बोर्ड लावल्यानंतर मानसिक व जातीखोर महानगरपालिका या प्रशासनानं हा बोर्ड आणखीन उकरून नेलेला आहे. आणि मला एवढं खंत वाटते आहे की या ठिकाणी एवढं सुंदर बोर्ड बसवल्यानंतर सुद्धा हा बोर्ड काढण्यात आला. मी महानगरपालिकेचा तीव्र पदावर निषेध करतो, त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि भविष्यामध्ये आणखीन पण आम्ही सोमवारी महापालिकेतल्या जे कोणी इथला झोनल आहे, कर्मचारी आहे, त्यांना आम्ही उद्या सोमवारी जा विचारणार आहोत.